महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भव्य बहुजन परिषद व सामूहिक विवाह सोहळा जिल्हा परिषद प्रशाला मैदान, वसमत, जिल्हा हिंगोली येथे आठ अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून जितेंद्र पापळकर साहेब, जिल्हाधिकारी हिंगोली, जी श्रीधर साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक हिंगोली, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, कायदेतज्ञ, बालमुकुंद हिरड, प्रदेश अध्यक्ष ओबीसी महासंघ, माननीय डॉक्टर एम आर क्यातमवार, माजी अधीक्षक जे जे मुंबई आणि आंबेडकरी चळवळीतील विशेष ज्येष्ठ नेते, उद्योजक
काय होते नाही बाबा.
यशवंतरावजी उबारे यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या ठिकाणावर या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रभावतीताई खंदारे, तसेच मुख्य संकल्पना माननीय मुकुंद करवंदे, जिल्हा नेते, वंचित बहुजन आघाडी
आली की आता.
आणि काळे साहेब आहेत, खंदारे सर आहेत, सर्व म्हणजे त्यांची टीम या कामामध्ये लागलेली आहे आणि बराचसा प्रतिसाद त्यांना भेटत आहे, भेटलेला आहे. हजारो लोक या सामूहिक विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आतापर्यंत मला वाटते आठ जोडप्यांनी नोंदणी केलेली आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत अजून सात आठ जोडपे वाढण्याची शक्यता आहे. गोरगरीब लोकांनी किंवा श्रीमंतांनी व्यर्थ आपला खर्च न करता, पैसा वाया न जाऊ देता सामूहिक विवाह सोहळ्यांमध्ये जर आपल्या मुला मुलींचे जर लग्न लावले तर एक तर शासकीय म्हणजे त्यांना सवलती सुद्धा प्राप्त होणार आहेत आणि आपला व्यर्थ खर्च जाणारा सुद्धा वाचणार आहे आणि सामूहिक विवाह सोहळ्यांना म्हणजे एक ऐतिहासिक स्वरूप सुद्धा प्राप्त होणार आहे. सरकारने तशा काही कल्याणकारी योजना सुद्धा म्हणजे निर्माण केलेल्या आहेत. आपल्या सर्व लोकांनी म्हणजे याचा लाभ घेतला पाहिजे. शासनाच्या जेवढ्या काही म्हणजे योजना आहेत त्या योजनाचा आपण लाभ घेतला पाहिजे आणि मी सर्वांना आव्हान करतोय की जास्तीत जास्त आपण या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करून आपण आपल्या मुला मुलींची लग्न म्हणजे हे या सामूहिक विवाह सोहळ्यामध्येच करावीत असे एक सर्वांना मी आव्हान करतोय. सर्वांचं मंगल व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं.
सर्वांना प्रथमतः क्रांतिकारी जय भीम.
सर्व बहुजन बांधवांना नम्र विनंती करण्यात येते. दिनांक अठ्ठावीस मे या दिवशी आपण मागील अनेक वर्षापासून सर्व बहुजन महामानवांच्या जयंतीचं औचित्य साधून चालू केलेला जो उपक्रम आहे बहुजन परिषद, या बहुजन परिषदेमध्ये यावर्षी नव्यानं प्रथमतः सामुदायिक विवाह सोहळा, भोजनदान आणि भव्य असा प्रबोधनाचा कार्यक्रम, त्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये ख्यातकीर्द असलेल्या भाग्यश्री इंगळे, तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, त्याचबरोबर जन्म वाया गेला कॅसेट फेम आकाश राजा गोसावी यांचा बहारदार असा प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तद्वतच सदरील विवाह सोहळ्याचा जो कार्यक्रम आहे तो पूजनीय भंते पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रामुख्यानं पुढाकार घेण्यासाठी आपल्या वसमत नगरीचं भूषण असलेले आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष आदरणीय यशवंतराव उबारे साहेब, डॉक्टर क्यातमवार साहेब, आदरणीय खंदारे साहेब, काळे सर आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय प्रभाताई खंदारे यांच्या माध्यमातून हा भव्यदिव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं हे आवाहन आपल्याला करतो. सर्वांना पुन्हा एकदा जय हिंद.
जय भीम. आपण दरवर्षी गेल्या चार वर्षापासून हा कार्यक्रम म्हणजे बहुजन परिषदेचा कार्यक्रम घेतोय, पण त्याच कार्यक्रमामध्ये आपण यावर्षी नव्यानं जे सर्वानुमते ठराव ठरलेला आहे तो म्हणजे आपण एरवी चार पाच लाख रुपये जे खर्च करतो आणि त्याच खर्चामध्ये जर गोरगरीब लोकांचे लग्न होत असतील आणि ते लग्न झाले पाहिजे, म्हणजे ही संकल्पना आमच्या मीटिंगमध्ये ठरली आणि त्याप्रमाणे आपण सामूहिक लग्न सोहळ्याचं आयोजन केलं. आणि त्यामध्ये जसं भंतेजीनं सांगितलं की बाबा जवळपास आठ जोडप्याची नोंदणी झाली आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत आठ म्हणजे भंतेजी आज एक झाली, नऊ झाले आणि येत्या आठ दिवसामध्ये आणखी सात आठ जोडपे होण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि आम्ही विशेष म्हणजे हे सांगितलं की बाबा इथे एकाच जातीचे नाही तर बहुजनांचे लग्न, सामूहिक लग्न सोहळा जरी आलेत बहुजनांचे तरी त्या पद्धतीने आम्ही तशी लग्नाची व्यवस्था केलेली आहे. आणि या लग्न सोहळ्यामध्ये व बहुजन परिषदेमध्ये जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं आणि सहभाग घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती करते आणि थांबते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.